हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पुरणाच्या पोळ्या. आपण डाळ स्वच्छ धुवून शिजवून घेतली आहे आणि पाट्यावर वाटून घेतली आहे. पाट्यावरची शिजवलेले पुरण वाटून घेतलेले छानपैकी स्वादिष्ट आणि छान ला छान लागते. त्यानंतर एका साईडला आपण कणिक भिजवून घेतलं आहे. पाट्यावरचं पुरण त्यानंतर आपण छोट्या छोट्या लाट्या करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण पुरण घालणार आहोत. व्यवस्थित असं व्यवस्थित गोल करून घेणे. थोडंसं पीठ पाट्यावर टाकणे, गोल करून घेतले आहे आपण. आता थोडंसं किंचित पीठ घेणे. त्यानंतर आपण पोळी लाटून सुरुवात करूया.
चांगल्या प्रकारे
व्यवस्थित असं चांगल्या प्रकारे लाटून घेणे, गोल असे. अगोदर तवा गरम झाले की तेल लावून घेणे, जे की पोळी चिटकणार नाही.
त्यानंतर पोळी टाकणे. त्यानंतर परत थोडंसं तूप साईड साईडने लावणे, जी पोळी चिटकणार नाही. त्यानंतर पोळी पलटी मारून घेऊया. आणखी थोडंसं तूप घालूया. छानपैकी अशी पुरणाची पोळी आपली तयार होत आहे. छान कलर पण येतोय. त्यानंतर पोळी काढून घेऊया. छानपैकी अशी पोळी फुलते आणि खायला पण चविष्ट आणि लुसलुशीत. ज्या प्रकारे आपण पुरणाची पोळी पाट्यावर वाटून घेतलेलं आहे पुरण, त्याची चव वेगळीच लागते. जे हल्ली मिक्सरमध्ये किंवा चाळणीने हे करून घेतात आपण, पण पाट्यावरची चव वेगळीच लागते. छानपैकी फुलली आहे पोळी, छान दिसते आहे, फुलती पण छान आहे. पोळी तयार आहे. आपल्या पुरणाच्या पोळ्या तयार आहे. छान स्वादिष्ट आणि दिसायला पण छान दिसते आहे. लज्जतदार पुरणाच्या पोळ्या तयार आहे.